त्यांचं ड्युटीवरचा कॉल आलेला आहे. मला आनंद आहे का ते तिथं सेवा करताय देशाची.
त्यांचं आठवडाभरापूर्वीच लग्न झालं. हातावर ओली मेहंदी, अंगावरची हळद पण फिटली नव्हती. अशातच जवानाला फोन आला आणि तो लगेच भारत मातेच्या रक्षणासाठी सीमेवर रवाना झाला. लग्नानंतर संसाराच्या स्वप्नांमध्ये रमलेल्या त्याच्या पत्नीसाठी हा मोठा धक्का होता. पण तिनेही देश सर्वप्रथम म्हणत पतीच्या हातात आपलं सिंदूर दिलं. ही कहाणी ऐकून कुणाच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ही कहाणी आहे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्याचे सुपुत्र विशाल परदेशी आणि त्यांची पत्नी भाग्यश्री यांची. सात दिवसांपूर्वीच त्यांचं लग्न झालं. हातावरची मेहंदी पण सुकलेली नसताना त्यांना सीमेवर परत जावं लागतंय. जामनेर तालुक्यातील कोदोली हे जवान विशाल यांचं गाव. ते दोन हजार तेवीसमध्ये Indo Tibetan border police फोर्समध्ये भरती झाले होते. मागच्याच आठवड्यात आपल्या लग्नासाठी ते गावी आले होते. भारत आणि पाकिस्तानमधली युद्धजन्य परिस्थितीमुळे सर्वच जवानांच्या सुट्या रद्द करण्यात आल्या असून त्यांना मुख्यालयी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे विशाल यांना देखील सीमेवर परतावं लागलंय.
मी अरुणाचलमध्ये वीस बटालियन I T B P इथं कार्यरत आहे.
हं.
त्यानंतर माझं लग्न होतं एक तारखेला,
हं.
एक मेला.
हं.
त्याच्यानंतर आता ड्युटीसाठी बोलवण्यात आलं आहे लगेच.
हं. हं.
अजून सुट्टी होती जवळपास तीस तारखेपर्यंत, तीस मेपर्यंत सुट्टी होती.
हां.
वीस दिवस सुट्टी अजून बाकी आहे.
हं. हं.
पण आता कर्तव्यावर रुजू होण्यास सांगितलं, लगेच सांगण्यात आलं आहे.
हं.
त्याच्यामुळे मी उद्या कर्तव्यासाठी रवाना होतो आहे घरून.
खरं तर अ, नुकतंच तुझं लग्न झालं आहे. काय नवीन स्वप्न बघितली होती आणि अ, काही म्हणजे असं वाटतंय का तुला की मी इथं थांबायला पाहिजे होता किंवा काय वाटतंय नेमकं?
नाही, कर्तव्य सर्वात आधी माझ्यासाठी तरी.
हां.
जे शपथ घेतली होती मी ते सर्वात आधी माझ्यासाठी.
हां.
देशसेवा हे माझं कर्तव्य आहे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहे.
हं. सध्या नेमकी देशात युद्धजन्य परिस्थिती आहे. काही मनात भीती वगैरे वाटते का जाण्याच्या संदर्भात किंवा काय वाटतंय नेमकं? काय होऊ शकतं तिथं काही?
नाही, कोणतीच भीती नाही मनात.
हां. घरी आई-वडिलांना जेव्हा माहीत पडलं तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती? काय वाटलं त्यांना?
त्यांचं पण नेहमी समर्थन राहिलं आहे की तू देशसेवेसाठी लढत राहिलं पाहिजे.
आता कधी जाणार आहेस तू?
मी उद्या निघतो दुपारी.
आणि कुठं पोस्टिंग असणार आहे? काय काम असणार आहे तिथं?
अरुणाचलमध्ये चायना बॉर्डर आहे, तिथं जायचं आहे.
हं. हं.
तिथं काही अ, खतरा आहे का किंवा तिथली परिस्थिती काय असेल, काही अंदाज आहे का तुला तिथला?
आता सध्या तर काही अंदाज नाही आहे तसा.
हं.
तिथं गेल्यावरच पुढे काय कर्तव्य भेटतं त्याच्यावर आहे. कुठेही पाठवू शकतात, असं एका ठिकाणी नाही आहे.
प्रत्येक मुलीसारखं माझं स्वप्न होतं की मला पण पतीची साथ लाभावी आणि माझा संसार पण आनंदाने जगा या व्हावं.
हं. हं.
पण काय करणार, आता त्यांचं ड्युटीवरचा कॉल आलेला आहे.
हं.
मी त्यांना शुभेच्छा देईल की त्यांनी ड्युटीवर आरामाने जावे आणि तिथं.
हं. हं. पण काय वाटतं तुला, आता नवीनच लग्न झालंय तुझं, पती ड्युटीवर चालले, काही मनात भीती आहे का किंवा काय वाटतंय नेमकं?
मला आनंद आहे का ते तिथं सेवा करताय देशाची, याच्याबद्दल.
हं. मनात काही भीती आहे का कुठली?
हो, भीती तर आहे, पण आता ती देशाची सेवा करताय याच्यावरच गर्व आहे खूप.
हां.
आपल्या गावाचा सुपुत्र सीमेवर जात असल्याने सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी उभे राहिले.
ही निश्चितच आज आमच्या संपूर्ण गाववासियांसाठी एक गौरव, कोदोली या गावासाठी निश्चितच भूषणावह आणि गौरवास्पद त्या ठिकाणी बाब आहे की आज आमच्या गावातील तरुण I T B पीमध्ये कार्यरत असलेले, सध्या अरुणाचल प्रदेश येथे कार्यरत असलेले सैनिक विशाल हा याला कर्तव्यावरती बोलवणं आलं आणि तो उद्या या ठिकाणी जाणार आहे. तर निश्चितच की आज देशामध्ये जी परिस्थिती, युद्धजन्य परिस्थिती ओढावलेली आहे आणि त्या परिस्थितीशी सामना करण्यासाठी तो सज्ज आहे आणि म्हणून संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे आणि सरपंच या नात्याने त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. तसंच सर्व गावकऱ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्याच्या पाठीशी आहे आणि निश्चितच तो त्याच्या कर्तव्यामध्ये त्या ठिकाणी त्याचं कर्तव्य हे पूर्णपणाने बजवेल. आज एक देशाला आज एक आमच्या गावचा सुपुत्र हा या ठिकाणी कामी येत आहे याचा मनस्वी आम्हाला सर्वांना म मनापासून त्या ठिकाणी आनंद आहे आणि तो त्याचं कर्तव्य बजावून निश्चित त्या ठिकाणी पुन्हा गावामध्ये त्या ठिकाणी येईल. त्यावेळेस आम्ही त्याचे जल्लोषात त्या ठिकाणी स्वागत पुन्हा त्या ठिकाणी करणार आहे. नुकतंच त्याचं एक तारखेला लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर अठ्ठावीस दिवसाची सुट्टी असतानासुद्धा काल जो तार आला की तुम्ही कर्तव्यावरती हजर व्हा आणि म्हणून आधी कर्तव्य आणि नंतर संसारिक जबाबदारी, आणि म्हणून त्याने जे त्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला हा निश्चितच हा इतर तरुणांसाठी सुद्धा आणि एक गावासाठी एक आदर्श त्या ठिकाणी असा निर्णय आहे.
सात दिवसांपूर्वीच विशाल आणि भाग्यश्री यांचं मोठ्या धामधुमीत लग्न झालं, पण आता देशाला त्यांची गरज आहे म्हणून ते सीमेवर निघाले. जवानाची पत्नी होणं सोपं नसतं हेच भाग्यश्री यांच्याकडे पाहून समजतं. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.